हा बदल्यांचा बदल्यांचा निकष तीन वर्षाचा नक्की आहे का बदल्यांचा निकष जो शासकीय बदले कर्मचारी अधिकाऱ्यांचा बदलायचा निकष हा तीन वर्षाचाच आहे का जर तो असेल तर मधी आधी बदल्या ज्या लगेच होतात काही कारण तक्रारी असतील मी समजू शकतो एखाद्या वेळ आरोप झाला मी समजू शकतो राजकीय दावापोटी काही जर बदल्या करण्याचा प्रयत्न होतो जो मध्ये सातत्याने सहा सहा महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये म्हणजे मागच्या कालावधीमध्ये इतकी प्रथा वाढली होती एवढी प्रथा वाढली होती की अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना स्वतःची शाश्वती नव्हती मी तीन वर्ष तिथं काम करणार का नाही कोणालाही एखाद्याने सांगितलं की लगे उचलून बदली करत होते तर त्यामध्ये बदल करणार आहात का निदान कर्मचारी अधिकाऱ्यांना तरी विश्वास वाटला पाहिजे हे सरकार आपलं आम्हाला काम करताना तिथं आम्हाला आता तीन वर्ष तरी माझा नियमाने बदली होणार नाही अशा प्रकारचा तुम्ही कारटेकोरपणे कारण हा नियम त्याच्यासाठीच केला अधिकारी कर्मचाऱ्यांना विश्वास वाटावा की मी माझी बदली नियमानुसार झाल्यानंतर इतकी होते परंतु मध्ये जे प्रकार झालेले आहेत त्यामुळे पी एस आय एस ओ पी आय एस ओ कोणी असो एकदम उठलायचं आणि त्याला बदली करून टाकायचं तर त्याला तुम्ही बदली करण्याच्या संदर्भातल्या निकषामध्ये हे जर बिल तुम्ही आणलं असेल तर ते नियम पूर्वीच्या प्रमाणे काटेकोरपणे तुम्ही पाळणार आहात का एवढा खुलासा सन्मान्य